अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे श्री गुरुचरित्रातील प्रसिद्ध श्री नृसिंह सरस्वती यांचे चमत्कार. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दत्तात्रेय परंपरेचे गुरु केवळ एकाच उद्देशाने अवतार घेतात, जो लोकांना मुक्तीकडे, पुनर्जन्माच्या चक्रातून मुक्ततेकडे घेऊन जातो. म्हणून प्रत्येक शब्द आणि कृती महत्त्वपूर्ण आहे आणि ध्येय पूर्ण करणे आहे. जेव्हा ते चमत्कार करतात तेव्हा ते लोकांचे लक्ष वेधून घेणे असते. गुरुचरित्रात आपण नृसिंह सरस्वतींच्या अनेक चमत्काराबद्दल शिकतो, जे त्यांनी लोकांचा विश्वास बळकट करण्यासाठी मोठ्या करुणेने केले आहेत. त्यांनी मृतांना पुन्हा जिवंत केले, कुष्ठरोग बरे केले, वंध्यत्व बरे केले आणि त्यांच्या आज्ञेनुसार वांझ गाय देखील पुन्हा दूध देत असे. त्यांनी अनेक घटकांवर आणि हवामानावर प्रभुत्व मिळविले. सर्वव्यापीता. एकदा दिवाळीच्या सणाच्या काही काळापूर्वी किमान 7 वेगवेगळ्या गावातील भक्तांनी श्री नृसिंह सरस्वती यांना त्यांच्या घरी सन्माननीय पाहुणे म्हणून राहण्यास सांगितले, ज्याला त्यांनी होकार दिला. उत्सवादरम्यान ज्या मठात ते राहिले होते तेथील लोकांना नंतर गाणगापुराला येणाऱ्या भक्तांकडून कृतज्ञता व्यक्त करताना ऐकू आले, ज्यांनी दिवाळीच्या वेळी त्यांच्या गावामध्ये श्री गुरूंच्या भेटीबद्दल कृतज्ञतापूर्वक आभार मानले तेव्हा त्यांना खूप आश्चर्य वाटले. सर्वशक्तिमानता. लोकांना मृत्यूनंतर परत आणण्याची क्षमता. गुरुचरित्रात गुरुनाथांनी मृतांना पुन्हा जिवंत केल्याबद्दल आपल्याला अनेक लीला वाचायला मिळतात. अध्याय 30-32 मध्ये एका तरुण विधवेच्या पतीचे पुनरुत्थान होते. अध्याय 21 मध्ये एका मृत मुलाला पुन्हा जिवंत केले जाते. गुरुचरित्रात वर्णन केलेले चमत्कार. पुस्तकात अनेक चमत्कारांचे वर्णन केले आहे. त्यापैकी काहींचा उल्लेख पुढीलप्रमाणे. अध्याय 18. एका गरीब ब्राह्मणाला एक खजिना सापडतो. श्री गुरु अमरपूरला भिक्षा मागण्यासाठी जात असत. अमरपूरमध्ये वेदांचे सखोल ज्ञान असलेला एक ब्राह्मण राहत होता. त्याची एक समर्पित पत्नी होती. त्याच्या दाराशी एक सेमलता राहत असे. जेव्हा त्याला पुरेसे धान्य मिळत नसे तेव्हा तो उखडलेल्या शेंगा खात असे. तो श्री गुरूंना भक्तीने पूजा करीत असे. एके दिवशी त्याने श्री गुरूंना भिक्षा मागण्यासाठी आमंत्रित केले. भिक्षा घेतल्यानंतर श्री गुरूंनी त्यांना आशीर्वाद दिला की त्यांची गरिबी दूर झाली आहे. परिसर सोडताना श्री गुरूंनी सेमलतांचे मूळ तोडले. हे पाहून ब्राह्मणाच्या पत्नीने मोठ्याने ओरडून म्हणाले, आमच्या उपजीविकेचे साधन नष्ट झाले आहे. ब्राह्मणाने तिला सांत्वन देण्याचा प्रयत्न केला, सेमचे मूळ तोडण्यात श्री गुरूंचा काही चांगला हेतू असावा. हे आमचे भाग्य आहे की श्री गुरु आमच्याकडे भिक्षा मागण्यासाठी आले.
ज्यांनी आम्हाला आशीर्वाद दिला त्या गुरूंना दोष देऊ नका. तो आमचे रक्षण करेल. मग ब्राह्मणाने अंगणातून लताची पाने काढली आणि लताचे मूळ काढण्यासाठी खोदकाम करत असताना. त्याला नाण्याची भरलेली एक भांडे सापडले. त्याने हे त्याच्या पत्नीला सांगितले, जी खूप आनंदी होती आणि आता तिला श्री गुरूंना दोष दिल्याबद्दल पश्चात्ताप झाला आहे. त्यानंतर दोघेही श्री गुरूकडे गेले. त्यांची भक्तीने पूजा केली आणि घडलेला प्रकार सांगितला. श्री गुरू म्हणाले, हे कोणालाही सांगू नको, नाहीतर संपत्ती नष्ट होईल. तू तुझ्या मुलासह आणि नातवंडांसह आनंदाने राहशील. अध्याय 38. फक्त तीन जणांना अन्न देऊन 4000 भरवले. कोणीतरी दररोज ब्राह्मणांना भोजन करीत असे आणि श्री गुरूंना त्यांच्या शिष्यासह आमंत्रित केले गेले. एकदा कश्यप गोत्रातील भास्कर नावाचा एक गरीब ब्राह्मण तिथे आला. त्यालाही समाराधना करायची आणि श्री गुरूंना दान देण्याची इच्छा होती, परंतु त्याच्या गरिबीमुळे तो हे कसे साध्य करता येईल याबद्दल चिंतेत होता. त्याने काही पीठ आणि तांदूळ गोळा केले होते, जे त्याने मठात ठेवले होते. इतर ब्राह्मणांनी त्याची थट्टा केली आणि म्हणाले, तू समाराधना कशी करू शकतोस? तुझ्याकडे जे काही तांदूळ आहे त्यातून तू प्रत्येक ब्राह्मणाला एक कणही देऊ शकत नाहीस. त्याची भक्ती पाहून श्री गुरूंनी एके दिवशी भास्कराला समाराधना करण्यास सांगितले. तो आनंदी झाला आणि श्री गुरूंच्या बोलण्याने तो प्रोत्साहितही झाला. त्याने तूप आणि भाज्या आणल्या आणि स्नानानंतर जेवण तयार केले. सर्व ब्राह्मणांना वाटले की त्यांना त्या दिवशी त्यांच्या घरी जेवण करावे लागेल आणि सामान्य जेवण करावे लागेल. श्री गुरूंनी भास्कराला सर्व ब्राह्मणांना समाराधनेसाठी आमंत्रित करण्याची सूचना केली. भास्कर म्हणाले की ब्राह्मणांनी त्यांच्याशी विनोद केला, म्हणून शिष्य पाठवले तर बरे होईल. सूचनांनुसार शिष्याने ब्राह्मणांना समाराधनेसाठी मठात येण्याचे आमंत्रण दिले. श्री गुरूंनी भास्कराला त्यांनी तयार केलेले अन्न आणून कापडाने झाकण्यास सांगितले. हे झाल्यावर श्री गुरूंनी त्यांच्या वाटीतील पवित्र पाणी अन्नावर शिंपडले आणि म्हणाले. पांघरूण न काढता इतर भांड्यांमधील वस्तू काढून ब्राह्मणांना वाढ. ब्राह्मण जेवण्यासाठी बसले. हजारो लोकांना जेवण देण्यात आले, तरीही बरेच अन्न शिल्लक होते. ब्राह्मणांनी जेवण घेतल्यानंतर त्यांना त्यांच्या पत्नी आणि मुलांना जेवणासाठी आमंत्रणे पाठवण्याची विनंती करण्यात आली. त्यांच्यानंतर गाणगापूरमधील इतर सर्वांना कुटुंबासह जेवणासाठी आमंत्रित करण्यात आले. त्यानंतर श्री गुरूंनी भास्कराला जेवण करण्यास सांगितले. जेवणानंतर असे आढळून आले की मूळतः तयार केलेले सर्व अन्न अजूनही तिथेच आहे. श्री गुरूंनी भास्कराला ते अन्न नदीत टाकण्यास सांगितले. जेणेकरून पाण्यातील प्राणी देखील तृप्त होतील. हा एक मोठा चमत्कार होता. फक्त तीन लोकांसाठी पुरेसे अन्न 4000हून अधिक लोकांना पुरवण्यात आले.
श्रीगुरूंच्या आयुष्यात अशा अनेक घटना घडल्या आहेत. आपण सर्व कर्ताभाव गुरूंच्या चरणी सोपवला पाहिजे. शुद्ध हेतूने आणि निस्वार्थ भावनेने लहानाने कितीही दान केले तरी गुरूंच्या कृपेने हजारो लोकांचे कल्याण होऊ शकते. अध्याय 40. कुष्ठरोगी ब्राह्मण बरा झाला. एकदा एक ब्राह्मण नरहरी गाणगापूर येथे श्रीगुरूंकडे आले आणि त्यांना नमस्कार करत म्हणाले, माझे जीवन व्यर्थ आहे. मी यजुर्वेदाचा अभ्यास केला आहे, पण मी कुष्ठरोगाने ग्रस्त असल्याने सर्व लोक माझा तिरस्कार करतात. मी अनेक पवित्र स्थळांना भेट दिली आहे, पण रोग तिथेच आहे. कृपया मला आशीर्वाद द्या. श्रीगुरूंनी औदुंबराचा एक सुका लाकूड दिला आणि म्हणाले, संगमावर जा आणि पूर्वेला भीमाच्या तीरावर तो लावा. स्नान केल्यानंतर संगम तेथे अश्वत्थाची पूजा करा. पुन्हा स्नान करा आणि दिवसातून 3 वेळा या लाकडाला पाणी घाला. जेव्हा त्याला हिरवी पाने फुटतील तेव्हा तुमचे पाप धुवून जातील आणि तुम्ही कुष्ठरोगापासून मुक्त व्हाल. श्रीगुरूंच्या सांगण्यावरून नरहरीने भीमाच्या तीरावर तो लाकूड लावला आणि त्याला तीनदा पाणी घालू लागले. काही लोक त्यांना म्हणाले, तुम्ही वेडे आहात का? कोरड्या लाकडाला हिरवी पाने कशी येऊ शकतात? तथापि नरहरींनी भक्तिपूर्वक त्या लाकडाला पाणी घालणे चालू ठेवले. त्याने 7 दिवस उपवासही केला. त्यांच्या शिष्यांनी श्रीगुरूंना नरहरीच्या लाकडाच्या समर्पित सेवेबद्दल सांगितले. श्रीगुरू म्हणाले, माणसाच्या भक्ती आणि श्रद्धेनुसार फळ मिळते. गुरुभक्तीची ही महानता आहे. ज्याची गुरूंच्या वचनावर पूर्ण श्रद्धा असते त्याला फळ मिळते. श्रीगुरू कुष्ठरोगी ब्राह्मणाला भेटण्यासाठी संगमात गेले. त्याची भक्ती पाहून त्यांना आनंद झाला. ब्राह्मण लाकडाला पाणी देत होता. श्रीगुरू त्यांच्या वाटीचे पवित्र पाणी लाकडावर शिंपडले आणि लगेचच हिरवी पाने फुटली. ब्राह्मणाचा कुष्ठरोग नाहीसा झाला आणि त्याचे शरीर निरोगी आणि तेजस्वी झाले. नरहरींनी श्रीगुरूंना नमस्कार केला आणि त्यांची प्रार्थना करू लागले. त्यांनी 8 श्लोक रचले, जे आजही रात्री गाणगापूर येथे नित्य आरतीनंतर जपले जातात. श्रीगुरूंनी नरहरीच्या डोक्यावर हात ठेवून त्यांना आशीर्वाद दिला. ते नरहरीसह मठात परतले. हा चमत्कार पाहून सर्वजण आश्चर्यचकित झाले. परिणामी अनेकांनी समाराधना केली. श्रीगुरूंनी नरहरीचे नाव योगेश्वर ठेवले आणि त्यांना त्यांच्या कुटुंबासह येऊन त्यांच्यासोबत राहण्यास सांगितले. श्रीगुरूंनी त्यांना विद्या देखील दिले. गुरुभक्तीची हीच महानता आहे. ज्यांची गुरूंच्या वचनावर पूर्ण श्रद्धा असते त्याला असे फळ मिळते.
अध्याय 48. टंचाईतही पार्बतीचे पीक चांगले आले. गाणगापूरमध्ये पार्वती नावाचा एक धार्मिक शेतकरी राहत होता. तो सकाळी श्री गुरु संगमाला जाताना त्यांना नमस्कार करायचा आणि दुपारी श्री गुरु परत येताना पुन्हा त्यांना नमस्कार करायचा. त्याचे शेत संगमाच्या वाटेवर होते. एकदा श्री गुरूंनी त्यांना विचारले, तुम्ही दररोज हे कष्ट का करता? तुमची इच्छा काय आहे? पार्वती म्हणाली, माझ्या शेतात चांगले पीक यावे अशी माझी इच्छा आहे. श्री गुरु: तुम्ही काय पेरले आहे? पार्वती म्हणाली की त्यांच्या शेतात ज्वारी पेरली गेली आहे. त्यांनी पुढे म्हटले, तुमच्या कृपेमुळेच या वर्षी पीक चांगले आले आहे. तुम्ही माझ्या शेतात येऊन अमृत वर्षाव करणाऱ्या पिकांकडे पाहावं अशी माझी इच्छा आहे. श्री गुरु शेतात गेले, पिकांकडे पाहिले आणि म्हणाले, जर तुम्हाला माझ्यावर विश्वास असेल तर मी तुम्हाला जे सांगतो ते करा. पार्वती म्हणाली, मी तुमच्या मनापासून आज्ञा पाळेन. श्री गुरु म्हणाले, मी दुपारी परत येईपर्यंत हे पीक कापून टाका. असे म्हणत श्री गुरु संगमात गेले. पार्बतीने महसूल अधिकाऱ्याकडे जाऊन मागच्या वर्षीप्रमाणे भाड्याने पीक कापण्याची परवानगी मागितली. अधिकारी म्हणाले, या वर्षी पीक उत्तम आहे. म्हणून जुने भाडे पुरेसे नाही. पार्बती म्हणाली, मी दुप्पट भाडे देईन, म्हणून कृपया मला परवानगी द्या. अधिकाऱ्याने मान्य केले आणि परवानगी दिली. पार्बती काही माणसांना सोबत घेऊन शेतात गेला. पीक कापले. त्याची पत्नी आणि मुलांनी त्याला मनाई करण्याचा प्रयत्न केला, पण त्याने त्यांचे ऐकले नाही. पत्नीने अधिकाऱ्याकडे तक्रार केली, या वर्षी पीक चांगले आहे, परंतु कापणीच्या वेळेपूर्वी माझा नवरा एका संन्याशीच्या सल्ल्यानुसार शेतात कापणी करत आहे आणि आम्हाला अन्नापासून वंचित ठेवत आहे. कृपया त्याला पीक कापण्यापासून रोखा. अधिकाऱ्याने पार्बतीला कापणीपूर्वी शेतात कापणी का करत आहे हे विचारण्यासाठी त्यांची माणसे पाठवली. पार्बती म्हणाली, जर अधिकाऱ्याला भाडे मिळण्याची शंका असेल तर मी राखीव धान्य देईन आणि माझे गुरे त्याच्या दारात ठेवीन. पार्बतीने संपूर्ण पीक कापले. श्री गुरु संगमावरून परत येत आहेत हे पाहून त्याने त्यांना नमस्कार केला आणि सांगितले की त्याने सांगितल्याप्रमाणे पीक कापले आहे. श्री गुरु म्हणाले, तुम्ही व्यर्थ कापणी केली आहे. पार्बती म्हणाली, मी तुमच्या सल्ल्यानुसार पीक कापले आहे. मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. श्री गुरु म्हणाले, तुम्हाला तुमच्या भक्तीचे फळ मिळेल. पार्बतीच्या पत्नी आणि मुलांनी त्यांचे अन्न गेले आहे असे रडून सांगितले. पार्बतीने त्यांना सांत्वन दिले आणि म्हटले, श्री गुरु हे श्री शिव अवतार आहेत. त्यांच्या आशीर्वादाने आमचे कोणतेही नुकसान होणार नाही. त्यांनी आम्हाला काही अनपेक्षित कारणामुळे हे करण्यास सांगितले. सुमारे एका आठवड्यात तीव्र थंडी पडली आणि देशातील सर्व पिके नष्ट झाली. त्यानंतर मूल नक्षत्राच्या दिवशी मुसळधार पाऊस पडला, जो पिकांसाठी देखील हानिकारक होता. परंतु पार्बतीच्या शेतात 100 पट जास्त चांगल्या दर्जाचे पीक आले. हे पाहून सर्वांना आश्चर्य वाटले. पार्बतीच्या पत्नी आणि मुलांनाही आनंद झाला. त्यांनी पार्वतीची माफी मागितली आणि श्री गुरूंना कमी लेखल्याबद्दल पश्चात्ताप केला. गुरुवर अटळ भक्ती आणि अटळ श्रद्धा आपल्याला आपल्या पात्रतेनुसार प्राप्त होईल याची खात्री करेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.